आपला देश बरबादीच्या दिशेकडे चाललाय. महागाई प्रचंड वाढली आहे. यामध्ये गरिबांचे प्रचंड हाल होत आहेत. त्यामुळे अशा घटना घडत आहेत. मयत देविदास पांचाळ वयवर्ष सत्तर हे गरीब परिस्थितीत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आठवडी बाजारात भाजीपाला विक्रीचा त्यांचा व्यवसाय होता. त्यांचा मुलगा चापोली येथील महाविद्यालयात शिक्षण घेत होता. अलीकडेच त्यानं वडिलांकडे कॉलेज फीस भरण्यासाठी पैसे मागितले होते. मात्र सततच्या पावसामुळं घरातील जळतण भिजलं होतं. तसेच गॅसही संपल्यानं आईनं गॅस खरेदीसाठी पैसे खर्च केले. तर सतत होणाऱ्या पावसामुळं भाजीपाला विक्रीच्या व्यवसायावर परिणाम झाला होता. परिणामी आर्थिक ओढाताण वाढली होती. त्यामुळे फीससाठी पैसे शिल्लक राहिले नव्हते. दरम्यान यावरून मुलानं वडिलांशी वाद घातला. आईनं समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु रागाच्या भरात मुलानं घरातील काठी उचलून वडिलांच्या डोक्यात घालून मारहाण केली. यात गंभीर जखमी झालेल्या देविदास पांचाळ यांना तातडीनं ग्रामीण रुग्णालय चाकूर इथं दाखल करण्यात आले. मात्र डोक्यात मार गंभीर होता. सतत होणाऱ्या रक्तस्रावामुळे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेनंतर शेजाऱ्यांनी आरडाओरडा ऐकून पोलीस पाटलांना खबर दिली. यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर मुरकुटे घटनास्थळी दाखल झाले. पुढे पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधर, पोलीस निरीक्षक बालाजी भंडे तसेच लातूर येथील मोबाईल फॉरेन्सिक पथकानं घटनास्थळाची पाहणी केली. सध्या आरोपी मुलगा पोलिसांच्या ताब्यात असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे हिंपळनेर परिसरात शोककळा पसरली असून पोटासाठी झगडणाऱ्या बापाचा जीव कॉलेज फीससाठी मुलानं घ्यावा ही समाज मनाला चटका लावणारी घटना अशी चर्चा होतीये.